हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? छान मजेत ना? आशा करते की तुम्ही मस्त मजेत असाल. हे माझं कोकरू लाडूला गोडूलं, त्याला मोबाईल मागायचा राहिला तर कसा मोबाईल मागतो बघा. स्वयं मोबाईल मागताना कसं करायचो? प्लीज कसं करतो? असे दोन्ही हात जोडते असं, ह्या इकडचा हात प्लीज, तो दोनच मिनिट दे ना आई, प्लीज प्लीज. पण दोन मिनिट काही भेटत नाही मोबाईल, हा ना? म्हणतो की तू कशी मोबाईल बघते, मग आम्हाला मोबाईल नाही देत तर. आणि ती हे पसारा बघा. स्वया कामाला बाई येते ना आपल्या घरी? येते?
नाही,
मग हे पसारा कोणी केला?
आम्हाला काय माहिती.
असं तू कुदत आहे ना, नीट कर.
रत्नागिरी जाऊ.
ती कशी उडी मारते तिथून आता पहा. हा उंदीर.
आणि शेर आणि
ती कपड्यांची घडी करून ठेवली होती.
खराब केली तुझ्या.
हम्म आणि तिने खराब करून ठेवली.
फोटो काढ.
माझा काढत आहे मी फोटो.
इथे ये,
असं तिथून असं धुरकट धुरकट दिसतो स्वया.
ये.
बघ ते लाईट आहे ना म्हणून.
मला तर दिसतंय.
इथून होईल आता इकडचं लाईटला. खुद उड्या मारते. आणि हा माझा उंदीर.
उंदरी
उंदीर आहे ना तू? तू वंजा.
मी याला हात लावते मम्मी.
नको नको, त्याला नाही हात लावू.
आता काय काय काय.
बाहेर समोर लग्न आहेत आमच्याकडे. छान काल हळदीचा कार्यक्रम झाला. दुपारी झोपला होता तर मस्त शांतता होती घरात. आणि आता आता उद्योग चालू झाले. हा बम्माशीपणा चालू झाला म्हणते.
आई
काय ग
तू तर ना मग देऊ
सोयरी खिडकीत उभी झाली आता.
आडवी झाली. हा
खिडकीत उभी झाली.
हा पहिले तिकडं मग येतं.
हम्म
जिथं ना तिथं आता आता खाली होतो.
हम्म
हे खुर्ची बाजूला कर.
खुर्ची बाजूला कर रे स्वया. दीदी उडी मारते मग तिथून.
मग तिला इथे लागून जाईल ना.
कुठे लागून जाईल हे का बरं नीट ठेवायचं ना? हम्म
फेक दे मॅडम खुर्ची.
दोन मैजिक देखो, मेरा मैजिक देखो, मैजिक.
हे मस्त आवाज करते. का ग, बिघडलं की काय? या दोघांसाठी घेऊन आली होती, खेळले तर एक दिवस नाही.
दुक्यानी तर दुक्यानी तर त्याचा आवाज पण खराब केला.
नुसतं फेक फाक, लगेच खराब होते, एक वस्तू नीट राहत नाही. तुमच्याकडेही असेच उद्योगी आहेत का मुलं? मला सांगाल कमेंट्स करून. मोबाईल बघितल्याने काय होते स्वयं? दुसऱ्याला कोणाला मोबाईल बघायचा राहिला तेव्हा तो म्हणतो.
आंखें खराब होते हैं. तू खड़ा.